नमस्कार, मी santoshsutar, Navi Mumbai O B C विभागाचा अध्यक्ष आहे. नवी मुंबईमध्ये पुनर्विकासच्या नावाखाली जो चाललेला व्यापार आहे तो थांबवण्यासाठी मी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आपले व्यवस्थापकीय संचालक व्यवस्थापकीय संचालक cidco आणि आयुक्त यांना मी पत्र पत्राद्वारे निवेदन केलेलं आहे की हे थोडं थांबलं पाहिजे. कारण एकोणीसशे सत्तरला जी आपली शे नवी मुंबई निर्माण करण्यासाठी हे केलं, प्लॅनिंग केली, त्यावेळेला ही प्लॅनिंग सिटी झालेली आहे. आणि आता पुन्हा आपण जर याच्यावर बर्डन टाकण्यासाठी रिडेव्हलपमेंट म्हणून जे प्लॅनिंग सिटी आहे त्या प्लॅनिंग सिटीच्या माध्यमातून L I G N L two वगैरे केले आहेत, त्याच्यावर तुम्ही जर मनोरे बांधत असाल तर येणाऱ्या लोकांची जी वस्ती आहे ती भरगच्च होईल आणि सुखसुविधांपासून वंचित राहतील. कारण आपले ड्रेनेज सिस्टम, आपल्याला जे काय पाण्याची व्यवस्था आहे ती कोलमडीत होईल. कारण आताच आपल्याला एप्रिलमध्ये आपण पाण्यास दोन दोन दिवस पाणी येत नाही, एप्रिलमध्ये आपल्याला लाईट दोन तीन तास जाते, ह्या सर्व काही सुवि आपल्याला सुविधा उपलब्ध होत नाहीत. आणि जर का आपण टोलेगंज इमारती बांधल्या तर येणाऱ्या जनतेला आपण काय सुविधा देणार आहोत? तर माझं शासनाला एकच म्हणणं आहे की रिडेव्हलपमेंट थांबवा, तुम्ही पुनर्विकास थांबव थांबवणं गरजेचं आहे. ज्या गरजेच्या आहेत, ज्या पडकी पडीक आहेत त्यांना तुम्ही करा, पण दुसऱ्या कोणाला क करून देऊ नका. कारण येणाऱ्या लोकांना त्याचा फार नाहक त्रास होईल.